तर अ, माझी जी मुलगी आहे ती पहिल्या नवऱ्याची आहे. मग मी त्याच्याकडून शिक्षणाचा आणि लग्नासाठी का पैसे घेतले नाही याचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बनून राहा आणि अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. तर महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्या शंकराने माझ्या पायाची मसाज करून दिली. का करून दिली ते सुद्धा नक्कीच सांगणार आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी असं म्हणतात, नवऱ्याने बायको म्हणजे बायकोने नवऱ्याला नमस्कार केला पाहिजे. तो तर मी केलाच होता आणि मी रील्स पण शूट करत होती. परंतु इथून पुढचं जे आहे की नवऱ्याने मला नमस्कार करावा हे रील्समध्ये कुठंच नव्हतं. परंतु नवरा म्हणते, जिथे सगळ्यांनी माझी खंबीरपणे साथ सोडली होती त्या परिस्थितीत फक्त तू माझी साथ दिलेली आहे आणि माझं तुला हे वादा वचन प्रण आहे की तुझ्या आयुष्यात कधीच मी आता अंधार होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. दिवसाची सुरुवात आणि दिवसाच्या व्हिडिओची सुरुवात करूया पॉझिटिव्ह थिंकिंगने. जे होते ते चांगल्याचसाठी होते, त्याच्यामुळे हरू नका आणि तुमची वाट चालत राहा. सो असो, तर हा व्हिडिओ महाशिवरात्रीच्या दिवशीचा आहे. पोस्ट करायला लेट झालेला आहे, कारण एकच प्रमोशनचे व्हिडिओ. तर महाशिवरात्रीच्या दिवशी पटापट दोघंजण उठलो, स्वराचं वगैरे आवरून दिलं, स्वराजचं आवरून दिलं आणि त्याच्यानंतर क्लिनिंग वगैरे आटपून घेतली. आणि स्वरा तर सकाळीच दर्शनाला आली होती मैत्रिणीसोबत, आम्ही राहिलो होतो. त्याच्यानंतर आम्ही गेलो आणि भरपूर असा उशीर पण झाला होता. मस्तपैकी
का म्हणजे तू सुधारायचा का? का म्हणजे?
मंगळसूत्र आहे तिथं, यात्रा पण लागली. तर हे कोणतं मंदिर आहे? तर हे आहे धायरेश्वर येथील प्रसिद्ध मंदिर धायरीमधलं. तिथं आम्ही दर्शनाला गेलो होतो. आणि घरी आल्यानंतर मस्तपैकी नवऱ्यासाठी खिचडी केलेली आणि माझ्यासाठी साबुदाण्याचे वडे. तर आता गोष्ट येते त्या कॉमेंटची. जसं मी सांगितलं होतं की तुझी मुलगी जर पहिल्या नवऱ्याची आहे तर तू त्याच्याकडून शिक्षणाचा खर्च का घेतला नाही, त्याच्यानंतर तू काय लग्न म्हणजे लग्नाचा खर्च का घेतला नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे, ऑलरेडी म्हणजे आमचं पटतच नव्हतं, ड्रिंकमुळे पण पटत नव्हतं आणि म्हणजे संशयवृत्ती आणि अजून काही भरपूर कारणं आहे जे आपल्याला इथं बोलायचे नाही आहेत. आणि त्याच्यानंतर मग डायव्हर्सला भरपूर प्रोसिजर होती आणि भरपूर असा वेळ लागत होता आणि मला ना म्हणजे एवढं एवढा त्रास होत होता त्या व्यक्तीला बघितल्यानंतर. आणि त्या व्यक्तीचं असं म्हणणं होतं, मी जर मुलीला माझ्याजवळ ठेवणार तर तिचं शिक्षणाचा लग्नाचा खर्च मी करणार आणि जर तू तिला ती तुझ्याजवळ ठेवशील तर तिचा खर्च तू कर. आणि आई कितीही वाईट असू द्या, काही असू द्या, कोणतीच आई आपल्या पोटचा गोळा सोडत नसते. त्या व्यक्तीसोबत मला राहून त्रास झालेला होता, त्याची ती ड्रिंकची आदत. आणि शेवटी माणूस म्हटल्यानंतर दुसरं लग्न करणारच आणि दुसरी व्यक्ती त्याच्या आयुष्यात आली, ती माझ्या मुलीला कशी सांभाळणार कशी नाही हे आपण जाणून घेऊ शकत नाही. आणि माझं हृदय एवढं पण कठोर नव्हतं की मी माझ्या मुलीला त्या व्यक्तीच्या भरोश्यावर सोडून देणार, कारण खूप काही मी सहन केलेलं होतं.
त्याच्यामुळं मी एकच ठरवलेलं होतं, मी त्याला डायरेक्ट बोलली की मला बाबा तुझ्याकडून पैसे पण नको आणि मला काहीच नको, मला माझं फक्त पोरगी दे जिच्या जिच्यामुळे मी माझं जीवन जगू शकणार. आणि खरंच आज मी जिथं काही आहे, मी स्ट्रॉंग आहे ना, ते फी फक्त माझ्या मुलीमुळे आहे. फक्त सगळ्यात गोष्ट म्हणजे मला स्ट्रॉंग जर कोणी केलं असेल तर माझ्या मुलीने केलेलं आहे. आणि नंतर मला स्ट्रॉंग होण्यास माझ्या आईने मदत केली आणि तिसऱ्या नंबरवर माझा नवरा आहे.
तुम्ही कधी ये- मला याद येत आहे?
येतो ना पुढच्या महिन्यात मी.
नाही,
परीक्षा संपल्या की मग तुमचे तुम्ही शाळेत जा जात मग मी काय करू? तुम्ही तुमची शाळा सुट्टी लागली,
आ- मी तर रोज जातो चालत. अ,
तुम्हाला सुट्टी लागली की मला सांगा, मग मी लगेच येतो मग. नाही नाही नाही.
तुम्ही असेच करता.
परीक्षा संपली की लगेच फोन करा, मी लगेच येतो दुसऱ्या.
प्रॉमिस करा.
प्रॉमिस प्रॉमिस, बिलकुल शंभर टक्के. फक्त परीक्षा परीक्षा संपली की कळवा मला.
ठीक आहे. अ,
पुढच्या महिन्यात परीक्षा आहे ना?
हा, पप्पाला सांगा, पप्पा विमल खातात.
नाही नाही, तूच कळव मला.
अ, मी नाही खात.
हा, तूच कळव मला.
मी तर पाणी पितो, जेवण करतो, आईस्क्रीम नाही खात.
बरं बरं.
ए बंद कर.
घे.
जेवण केलं का?
जेवण केलं का?
आता
तब्येत कशी आहे?
एकदम चांगली आहे, एकदम. हा, ठीक आहे.
ठीक आहे.
हो, तुला नव्हता का उपवास?
हा.
अजून उपवास आहे ना, उपवास सोडायचा.
तब्येतीची काळजी घेतली का?
हो
दवाई, काळजी.
हो.
तर इथं माझ्या सासऱ्यांचा आलेला होता कॉल, तर स्वराज कॉलवर बोलत होता आणि रडत पण होता. तर आता सासरे येणारच लवकर. तर त्याच्यामुळेच मग मी मला डायव्हर्स पण पाहिजे होता लवकर, कारण त्या बंधनात राहून काही अर्थच नव्हता. तर म्हणून मा आमचा डायव्हर्स त्याच बेसवर ठरला होता की मुलगी मी घ्यायची आणि मीच सांभाळायची आणि तिचा शिक्षणाचा वगैरे सर्व खर्च मीच करायचा. आणि माझी लक्ष्मी माझ्यासोबत आहे आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे की आज माझं सर्व पालटलेलं आहे, कारण मी माझी लक्ष्मी नाकारली नाही, तर मी माझी लक्ष्मी सोबत आणलेली आहे आणि म्हणून तिची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करत असते. आणि त्याच्याचमुळे आता तिचं लक्ष मी सर्व संपूर्ण म्हणजे अभ्यासाकडे आणि क्लासेसकडे वळवलेलं आहे आणि त्याच्याचमुळे मी तिला व्हिडिओमध्ये पण जास्त स्वराला घेत नसते. त्याच्यानंतर हा माझा दुसऱ्या दिवसचा ब्लॉग आहे, म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा. आणि सकाळी सकाळीच अडचण आल्यामुळे काय झालं की पूजा वगैरे तर काही करायचीच नव्हती. तर इथं ना म्हणजे फर्निचर घेतलं तेव्हापासून क्लीनच केलं नव्हतं, तर ते भरपूर खराब दिसत होतं. तर म्हटलं चला आज ड्रेसिंग टेबल वगैरे जो आहे आपला सेटअप करूया. आणि मेकअपचे वगैरे भरपूर असे प्रोडक्ट होते, ते पण लावायचे होते. तर तुम्हाला सांगतं, माझ्या त्या अडचणीत ना म्हणजे एका स्त्रीला त्या अडचणीत चार दिवसाची अडचण असली तर खूप आरामाची गरज असते, तुम्हाला तर माहिती आहे.
तर मी माझे काम करत असताना माझा नवरा पण आधी म्हणजे पाण्याचा ग्लास नव्हता उचलत, परंतु आता तो मला प्रत्येक कामात मदत करत असतो. तर इथं आम्ही दोघं मिळून मस्तपैकी फर्निचर वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे आणि सामान पण लावून घेतलेलं आहे. तर मला आता तुम्ही सांगा, मी माझी लक्ष्मी माझ्यासोबत आणून काही चुकीचं केलं का ते मला नक्कीच सांगा. आणि कसं आहे, आपलं मूल आपल्याजवळ सेफ राहते, सुरक्षित राहते, त्याच्यामुळं मी स्वराला कधीच सोडलं नाही आणि सोडणार नाही. तर त्याच्यानंतर आम्ही ते सर्व काही आवरून घेतलेलं आहे आणि आता इथं स्वयंपाक करायला मी आलेली आहे. आणि मी स्वयंपाक करत असताना म्हणजे आमचं फिफ्टी फिफ्टी काम असते, कारण संसार हा दोघांचा आहे, तर दोघांना काम करावेच लागणार आहे आणि त्याच्यात काही ला लाज वगैरे नाही. कारण आ, माझा नवरा पण म्हणतो माझा एवढा पाय तुटलेला आहे, जोग नाही आहे पुण्यासारख्या सिटीमध्ये दोन मुलांना घेऊन, त्याच्यात नवरा पण घरी आहे, रेंटचं घर आहे, सगळं विकतच घ्यावं लागते, फ्रीमध्ये काहीच नाही आहे, अनाजापासून सर्व. तर इथं आज आम्हाला वा म्हणजे काय साबीत वांगे म्हणजे सगळे वांगे असतो ना, साबूत वांग्याची भाजी करायची होती मसाल्याची. तर त्याच्यामुळे मी इथं सगळ्यात अगोदर मसाला वगैरे भाजून घेतलेला आहे. आणि मसाल्यात मी काय काय टाकत असते तर खोबरा, शेंगदाणा, लसण, अद्रक, कांदा टाकत असते, हिरवी मिरची टाकत असते आणि त्याच्यानंतर टोमॅटो पण टाकत असते. हे सर्व मी मस्तपैकी लालसर भाजून घेत असते आणि भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेत असते. मस्तपैकी पेस्ट तयार होते. आणि आता कसं आहे, गणेशजी असल्यामुळे ना जास्तीत जास्त जे पेस्ट आहे ना काढायचं काम ते गणेशजीचंच असते. मी कणिक लावेपर्यंत ते काय करतात, मसाला वगैरे काढून घेतात आणि मसाला काढल्यानंतर मला मिक्सरपर्यंत मिक्सरमधून बारीक पण करू देतात. आणि ते भरपूर वेळा म्हणतात की आण भाजी मी करतो, पण मी त्यांना भाजी वगैरे काही करू देत नाही, कारण की कसं आहे, मुलं ते जास्त तिखट खातात. तर इथं आता संध्याकाळ झाली होती आणि मस्तपैकी उकळलं वातावरण एवढं चांगलं आहे ना, तुम्हाला सांगते, खूप छान वातावरण दिसतं, एक नंबर वातावरण दिसते. तर इथं मी जे बांबूची चटई लावलेली आहे तुम्हाला सांगते, तर ते त्याला मी लाईटिंग लावलेली आहे आणि ह्या कुंड्या वगैरे संध्याकाळी एवढं छान वातावरण दिसते. त्याच्यात मस्तपैकी संध्याकाळचं तारक मंत्र पण चालू असते आणि त्याच्यात हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही सर्वजण म्हणतात की तू एवढे काम करून एवढे ॲक्टिव्ह राहते, तुझं घर क्लीन ठेवते. कसं आहे, एक स्त्री असली ना ज्या घरात, तर त्या घराचं लक्ष्मी लक्ष्मी असते त्या घरात. आणि संध्याकाळचा सनसेट बघा किती सुंदर दिसते. मला इतकं करमते ना या गॅलरीत आल्यावर, तुम्हाला काय सांगते. आणि हे घर ना पॉझिटिव्ह एनर्जी देते आणि त्याच्यात मी सर्व ब्रासलेट वगैरे घातलेले आहेत. तर मला ब्रासलेटचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, वेळ नाही भेटत आहे. उद्या उद्या मी नक्कीच टाकणार संध्याकाळपर्यंत. तर तिथं मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देणार. तर हे लिलीचं झाड आहे, याला खूप छान असे व्हाईट कलरचे फुलं येतात आणि हे आत ठेवलेले आहेत दोन्ही. तर मी गणेशजींना सांगितलं होतं की मी किचन क्लीन करते तोपर्यंत तुम्ही ते पुसून घ्या. सकाळी काय झालं की जी सा पकड आहे ना आपली ती ढिल्ली आहे आणि डाळीचा डब्बा मी काढायला गेली तर पूर्ण गॅस असा खराब झाला होता. तर मला वेळ कसा मिळतो, तर मला की नाही जेव्हा जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा ते मी तेव्हा तेव्हा मी घराच्या क्लिनिककडे पण लक्ष पूर्णपणे देते. तुम्ही बघू शकता मस्त संध्याकाळ झाली, बाहेर दिवे वगैरे लावलेले आहे, कापूर दीप धूप लावलेला आहे, स्वामींच्या बारीक आवाजात तारक मंत्रसुद्धा सुरू आहे आणि आम्ही आमचे काम करत आहे. तर असा आमचा सोन्याचा सुखाचा संसार गणेशजीसोबत सुरू आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहे का? अजून तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे ना ते पण सांगा. आणि हो, भरपूर लोकांचे प्रश्न होते, एडिटिंग कशी करायची ताई, अफिलाइट मार्केटिंग म्हणजे काय असते, इन्स्टावरून यूट्यूबवरून कसे पैसे कमवायचे आहे ते पण सांग. तर त्याविषयी पण मला वेळ भेटला तसा थोडा थोडा व्हिडिओ मी करणारच आहे. आणि संध्याकाळी गणेशजीने आमच्यासाठी पाणीपुरी आणली.
या चम्मच रगडा गिगडा टाक.
काढा ना ते पाणीपुरी बाहेर, शंभर घंटे लावून आले तेव्हाचे आणली, त्यापासून काढून आले पटकन.
मी का पाणीपुरीवाला आहे का?
मग कोण आहे आमचे पाणीपुरीवाले? तुम्हीच आहे आज, हाय ना वा? हाय ना पिल्या?
घ्या प्लेट घ्या हात.
ड्रोन भी आज.
सकाळपासून मी अशी कामात होती आणि मला पाणीपुरी खावीशी वाटली, म्हणून गणेशजी बोलले की तुझ्यासाठी मी गरमा म्हणजे गरमागरम पाणीपुरी घेऊन येतो. आणि त्यांनी पाणीपुरी घेऊन पण आले. पाणीपुरी घेऊनच नाही आले तर त्यांनी माहिती आहे का स्वरा स्वराज आम्हाला मस्तपैकी पाणीपुरीसुद्धा तयार करून दिली आणि खाऊ पण घातली. त्याच्यानंतर खूप छान असा एक मला कोलॅबरेशनचा व्हिडिओ होता, रोमॅन्टिक व्हिडिओ होता. तर त्याच्यानंतर आम्ही एक अशा क्लिप पण शूट करून घेतल्या, कारण आता ते भरपूर अशी मला घरच्या कामात आणि आणि व्हिडिओसुद्धा भरपूर अशी मदत करतात. हॅलो फ्रेंड्स, तर त्याच्यानंतर मला गणेशजीनी पाणीपुरी आणली, पाणीपुरी खाऊ घातली मला. आज माझा नवरा पाणीपुरीवाला बनला होता. कसा दिसून आला बुरका बुरका. मी मी माझ्या नवऱ्यापेक्षा सुंदर आहो दिसेल बघा.
चल निकल निकल
काय नाही आहो काय?
निकल.
हां नाही आहो काय? मारू का गणेशजी? असा जर तुमचा गळा दाबला.
होय ना तिकडं जाय ना, डोकं काय खाऊ मी होय तिकडं. होय ना.
हे पण असं दाबून टाकेन. बापरे, केस केस बाप. गणेशजी शहाणपणा करू नका, मजाकीत मजाकीत जास्त मारून घेऊ.
मग मग तुले मला माहित आहे ना, तुला धक्के सण होते.
उल्लू बनाया कैसे मजा आया. चला आता सगळ्यात पहिले खिचडी करून घेते. स्वराज दूध घे बाळा, मुलांचं जेवण झालेलं आहे, आम्ही खिचडी करणार आमच्यासाठी. चल घे. त्याच्यानंतर मुलांनी पाणीपुरी खाल्ली आणि त्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि आम्ही आमच्यासाठी खिचडी केली. नंतर माझे पाय एवढे दुखत होते, पाय वगैरे, कारण दिवसभर माझा शूट प्रमोशनचे उभ्यानेच असतात. तर नवऱ्याने मस्तपैकी माझ्या पायाची मसाज करून दिली आणि खूप भारी वाटलं की नवरा प्रत्येक सुखादुःखात साथ देतो आणि अडचणीच्या दिवसात आपल्याला समजून घेतो. अजून काय पाहिजे आयुष्यात? म्हणून एखादा व्यक्ती जर आपल्या आयुष्यातून गेला ना, तर त्याची जागा दुसरा व्यक्ती घेत असते. आणि हे दिवस बघण्यासाठी मला भरपूर काही संघर्षसुद्धा सहन करावा लागला. त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याला लक्षात आलं की बायकोशिवाय आयुष्यात काहीच नसते. तर thank you so much video पाहण्यासाठी.